बालभारती कथा विश्व. छान अशी कविता. सागरास. विंदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर. एक थोर क्रांतिकारी देशभक्त, कादंबरी, निबंध, कविता, नाटके, इतिहास अशा अनेक क्षेत्रातील स्वातंत्र्यवीर सावरकरांची वाङ्मयीन कामगिरी मोलाची आहे. कमला, सप्तर्षी, गोमांतक ही सावरकरांची काही खंडकाव्ये. काळे पाणी ही कादंबरी, संन्यस्त खडक हे नाटक, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्यसमर हा ऐतिहासिक ग्रंथ. हे एक देशभक्तीचे अप्रतिम व अनन्यसाधारण गीत आहे. इंग्लंडमधील ब्रायटनच्या समुद्रकिनाऱ्यावर बसले असता मातृभूमीच्या आठवणीने अस्वस्थ होऊन हे सागरसूक्त त्यांनी लिहिले. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. भूमातेच्या चरणातला तुज धुता, मी नित्य पाहिला होता. मज वदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. तै जननी हृदय विरह शंकितही झाले, परी तुआ वचन तिज दिधले. मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठी वाहीन, त्वरित या परत आणीन. विश्वसलो या तव वचनी मी, जगतनुभव योगे बनुनी मी. तव अधिक शक्त उद्धरणी मी, येईन त्वरे कथून सोडिले तिजला सागर प्राण तळमळला. शुकपंजरी वा हरिण शिवारापाशी, ही फसकत झाली तैशी. भूविरह कसा सतत पाहुनिया पुढती, उद्धरणे वेळ न तिच्या हो साचा, हा व्यर्थ भार विद्येचा. ती आम्रवृक्ष वत्सलता रे, नवकुसुमयुता त्या सुलता रे. तो बालगुलाबही आता रे, फुलबाग मला हाय पारखा झाला सागरा प्राण तळमळला. नभी नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरतभूमीचा तारा. प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी. तिजविन नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिच्या जरी वनीचा. भुलविणे व्यर्थ हे आता रे, बहु जिवलग गमते चित्ता रे. तुझ परितपतेची सरिता रे, तद्विरहाची शपथ घालिते तुजला सागरा प्राण तळमळला. या फेम मिशे हससी निर्दया कैका, वा वचन भंगिसी ऐसा.
त्वस्वभामित्वा सांप्रय जे मिरविते, भिऊनी का आगलभूमी ते. मन्मातेला अबल म्हणूनि फसविली, मज विवासना ते देशी. तरी आगलभूमी भयभीता रे, अबला न माझी ही माता रे. खतील हे अगस्तीस आता रे, जो आचमनी एकक्षणी तुझ प्याला, सागरा प्राण तळमळला. विंदा सावरकर यांची ही कविता सागरास. कविता छान आहे. तुम्हाला कविता कशी वाटली ते न कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.